वळसे पाटील आता निवडणूक आयोगाचे प्रमुख झाले असेल तर मला माहीत नाही.
संजय राऊत यांची प्रकृती नादुरुस्त असल्यामुळे सकाळचे ते
चंद्रकांत पाटलांना काय बोलायचं त्यांना ते बोलू दे. कधी कधी त्यांच्या तोंडातून असे वक्तव्य निघतात आणि त्याच्यामुळं प- त्यांचाच पक्ष अडचणीत येतो, हे आपण वा- अनेक वेळा पाहिलं आहे. आणि मग नंतर मी असं जे काय असं नव्हतं बोललो, असं जे काय त्यांचा आविर्भाव ते बोलतात, मला वाटतं हे बो- योग्य नाही आणि त्याबद्दलची सगळी दखल Devendra fadnavis साहेबांनी घेतली असेल.
साहेब, उद्धव
जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, त्यासाठी तर त्यांचा दौरा आहे. हा एक मित्र आहे. राजकारणामध्ये त्यांची भूमिका वेगळी, आमची भूमिका वेगळी, पण मित्र आहे. कोणी का असाना अडचणीत असू नये, कोणावरही अशी वेळ येऊ नये म्हणून त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
तुम्ही याकडे.
महापौर कोण होईल हे मुंबईची जनता ठरवेल आणि महापौर हा मुंबईचाच होणार आहे ना, मुंबई बाहेरचा थोडी होणार आहे. संभाजीनगरचा जाऊन मुंबईला महापौर होईल का? नाही, मुंबईचाच महापौर होईल. आणि तो इतका सक्षम असेल की पुढं पुढे ज्यांनी पंचवीस तीस वर्ष ही महानगरपालिका लुटली त्याची सर्व पाळ्यामुळे उखडून टाकेल आणि मुंबईला नवी दिशा देईल.
सर, uddav Thakre.
आता पाऊस पडतोय, आताही पाऊस पडतोय, पाऊस थांबल्यानंतर ते येतील आणि ते फोटो सेशन त्यांचं होईल, बाकी काही करणार नाही. जे मुख्यमंत्री असताना चार कामं काय केले ते सांगू शकत नाही, ते शेतकऱ्याचं अश्रू काय पुसणार आहे?
असेल आणि तुम्ही एकवीस डिफेंडर घेतात, पाच पाच कोटी रुपये देतात, मग शेतकरी कर्जमाफीसाठी केंद्राकडून विशेष पॅकेज आणा.
इकडे पुढे कशाला हे करता?
तुम्ही बोंबलत राहा, तुम्ही जे दिवे लावले ते सर्व जनतेने पाहिलेले आहेत. सरकार काय करते, सरकार ज्या पद्धतीने चाललंय, निश्चितच शेतकऱ्यांना दिसेल की सरकार आपल्या पाठीशी आहे. म्हणून अशा या बोंबलणाऱ्या व्यक्तीपासून किंवा या पक्षापासून सर्वसामान्य जनता ही कधी विचलित होत होत ना होणार नाही. त्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा दिली आहे. एक लक्षात ठेवा, राजकारणामध्ये आम्ही दुश्मनी मानत नाही. राजकीय विषय वेगळे असतात, माणुसकी ही वेगळी असते. संजय राऊत हे आमचे मित्र आहेत, त्यांची प्रकृती चांगली सुधारावी, ते ठणठणीत व्हावेत, ईश्वर करो लवकर बरे होऊन ते आमच्याबरोबर पुन्हा एकदा उभे राहावेत अशी ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो. राजकीय द्वेष या थराला करणारे आम्ही नाही.
सकाळच्या.
फोडून टाका नमो का केंद्र जर झाले पर पर्यटनासाठी सुविधा केंद्र तुम्ही फोडून टाका, तोडून टाका. काही त्याचा तोडायसाठी काही पाहिजे असेल तर ते घेऊनच जा आमच्याकडून, परंतु सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही सुविधा केंद्र उभे करा. उभार जर तुम्हाला ते काम शक्य असेल तर तुम्ही करा, परंतु तुम्हाला करायचं नाही, तोड तोडून टाकून फोडून टाकू, मला वाटतं हे बरोबर नाही आहे. येणारा मावळा, येणारा शिवभक्त त्यांच्यासाठी ते काढलेले केंद्र आहे. काही नावामुळं फरक पडत नाही, पण शिवभक्तांना त्रास होऊ नये यासाठी ते काढलेले केंद्र आहे.
लाडक्या बहीण योजनेमुळे सामाजिक न्याय विभागाला निधी मिळत नाही, सध्या काय परिस्थिती आहे?
माझा दर महिन्याला चारशे दहा कोटी रुपयाचा निधी मी लाडक्या बहीण योजनेमध्ये देत असतो.
ती योजना कधीही बंद पडू नये हा त्याच्या मागचा हेतू आहे. म्हणून जे Eknath Shinde साहेबांनी जी काही घोषणा केली, माझी ला-, लाडकी बहीण माझ्या पाठीशी, माझा मी त्यांच्या पाठीशी, आणि त्या लाडक्या भावाच्या या योजनेसाठी कुठेही पैसा कमी पडणार नाही, म्हणून दर महिन्याला माझ्याकडून चारशे दहा कोटी रुपये आम्ही त्यांना देत आहोत. सरकारी यंत्रणा नाही, सगळी यंत्रणा जी असते, विरोधक असेल, सत्ताधारी असेल किंवा सर्वसामान्य मा-, माणूस असेल, याच्याकडे त्यांचं लक्ष असणं हे गरजेचं असतं. या देशामध्ये नेमकं काय घडलं, आपण अतिरेकी का पकडले जातात, हे काय कोणत्या राजकीय पक्षाचे नेते असतात? अनेक ठिकाणी आपण पाहतो अनेक गुन्हेगार, तस्करी करणारे गुन्हेगार पकडले जातात, अनेक अनेक लोक पकडले जातात. हे सरकारची कामच ते आहे, नजर ठेवणे यंत्रणेचं काम आहे, आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण तसं बबाल करणं गरजेचं नाही. महायुतीने गेल्या पंधरा दिवसापूर्वी कॅबिनेटमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. पीपल एज्युकेशन सोसायटीला पाचशे कोटी रुपये हा निधी वर्ग केला. त्यामुळं समाजामध्ये एक वेगळं आनंदाचं वातावरण आहे आणि प्रत्येकाला वाटतं की या सरकारने आमच्यासाठी भरीव मदत केली आणि त्या खात्याचा मंत्री म्हणून मला या ठिकाणी ते निमंत्रित त्यांनी केलं होतं. एक सत्कार करण्याचा आणि शासनाचे आभार मानण्याचा हा तो कार्यक्रम आज त्यांनी आयोजित केला होता, म्हणून त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो.
नाकर्तेपणामुळे अ, सरकारी तिजोरी खडखडेल.
सर्वसामान्य जनतेला काय वाटतं याकडे आम्ही जास्त लक्ष देतो.
या आठवड्यामध्ये.
या सरकारने गेल्या तीन वर्ष तीन चार वर्षामध्ये ज्या पद्धतीने ज्या गतीने सरकार चालवलं, सगळ्या योजना ज्या पद्धतीने राबवल्या, हे गेल्या पंचवीस वर्ष सुद्धा पन्नास वर्षातही यांना जमलं नाही.
एक मिनिट.
ते करताना निश्चितच तिजोरीवर जरी भार आला असेल तरी सर्वसामान्याचं हित आम्ही जपलेलं आहे. म्हणून आम्ही अशी तक हे जे काही टीका करतात त्यांची आम्ही चिंता सुद्धा करत नाही.
चार मतं हे कुणीतरी कॅन्सल करण्याच्या विचारात आहे, तसा प्रयत्न झाला.
स्वप्नात तरी आलं त्यांच्या कुणी काय बोलतात काय कळत नाही हो. एवढे मोठे नेते आहेत ते, त्यांची मतं त्या मत मतपत्रिकेतून त्यांची नावं गाळा करायचे, असं कधी होतंय का? मला वाटतं उद्धव साहेबांकडून ही अपेक्षा नाहीये. एखादा कॉमन माणूस बोलला तर समजू शकतो, परंतु असं माझ्या परिवारातले मत कट कट होतात असं एवढं बालिशपणा कोणी करणार नाही, करायची कोणाची हिंमत पण नाही.
कोण काढा.
चोपून काढा, फोडून काढा, परंतु आम्ही सुद्धा एक विचाराचे आहोत की आम्ही सुद्धा सांगतो की दुबार मतदार जे असतील ते सर्व काढा, एकदाची ती यादी क्लीन होऊ द्या. आम-, आम-, आमचा त्याला विरोध नाही, परंतु हे करण्याचं काम जे आहे ते निवडणूक आयोगाचं आहे.
एक मिनिट ऐका, महत्वाचा प्रश्न आहे, थांबा.
त्याच्यामध्ये त्यांनी मोर्चा काढला म्हणून आम्ही विरोध केला अशी आमची भूमिका नाही.
निवडणूक आयोग ठरवेल आणि निवडणूक आयोगाने योग्य तो निर्णय घेतलाच पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
नाही, विरोधकांनी अशी मागणी केली आहे की दुबार मतदार दुबार मतदार आणि मयात मतदारावर अ, शिक्का मारा म्हणून आपण पाठिंबा देताय का त्या मागणीला?
संभाजीनगरमध्येही काही असं घडलेलं आहे का साहेब?
आम्ही कधीही अशा गोष्टीला पाठिंबा देत नाही. बाबासाहेबांच्या घटनेनुसार प्रत्येकाला एक मतदानाचा जो अधिकार आहे तो अधिकार त्यांना मिळाला पाहिजे. इतरांनी त्यांचे अधिकार हिणवून घेता कामा नाही, ही आमची भूमिका आहे.
सर, बुलढाण्यात जे घडलंय, डबल मतदानाचा प्रकार जो बुलढाण्यात घडला आहे, तसाच काहीसा प्रकार संभाजीनगरमध्ये आहे असं वाटतंय का मग?
Maharashtra मध्ये सगळीकडे थोडं बहुत प्रमाण असे जे झाले तर आता निवडणूक आयोगाने आदेश दिलेले आहेत आणि सर्व टीम प्रत्येक मतदारसंघामध्ये फिरते आणि जे दुबार मतदार आहेत त्यांचे नावं ते यादीतून काढत आहेत.